Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील उपोषण मैदानात आज ओबीसी भटके विमुक्तांच्या वतीने जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने शिंदे समिती रद्द केली पाहिजे, सगळे सोयरे अध्यादेश लागू करू नये, ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, कुणबी प्रमाणपत्र रद्द झाले पाहिजे, ओबीसी विद्यार्थ्यांना वसतिगृह तात्काळ बांधण्यात यावे, महाज्योती तात्काळ पार्टी सारथीच्या धर्तीवर निधी देण्यात यावा, ओबीसी आंदोलकांवरील मागील दोन वर्षात झालेल्या आंदोलनातील गुन्हे रद्द करण्यात यावे, या व अन्य मागण्यांसाठी आज ओबीसी भटकांच्या वतीने जागरण गोंधळ करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. बालाजी कांबळे, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
मागच्या कॅबिनेटमध्ये किंवा या सरकारनं, शिंदे सरकारनं सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाच्या संदर्भामध्ये एक सर्वपक्षीय बैठक बोलवली होती.
थोड़ा हाथ पीछे ले आओ ना.
त्या बैठकीला सर्व पक्षाचे प्रतिनिधी हे येणं अपेक्षित होतं, पण विरोधी पक्ष म्हणजेच महाविकास आघाडी त्या बैठकीला उपस्थित राहिला नाही आणि तिथं सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाबद्दल चर्चा झाली की कोणते काय शब्द असायला हवे. आज तेरा तारखेचा अल्टिन अल्टिमेटम हा जरांगे पाटलांनी दिला होता. मला या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की त्या सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो महाराष्ट्र शासन काढू शकत नाही, कारण की ते इतकं किचकट आहे की त्याच्यामुळं नुसत्या ओबीसीचाच नाही तर त्याचबरोबर एस सी आणि एस टीच्या सुद्धा आरक्षणाचा प्रश्न निर्माण होणार आहे. ती एक संविधानिक चौकट आहे, त्या चौकटीच्या व्यतिरिक्त बाजूला जाता येत नाही. कारण कसं आहे की ज्या माणसाला अभ्यास नाही, असे ज्यांना अभ्यास नसणारे माणसं त्या सगळे सोयरे अध्यादेशाबद्दल जर वक्तव्य करत असतील, मंडल आयोगाबरोबर जर वक्-, वक्तव्य करत असतील, तर मला वाटतं हे चुकीचं आहे. हे मंडल आयोग ज्या तऱ्हेनं लागू झाला ओबीसींना किंवा भटक्या विमुक्तांना, का तर त्यांचं ते सामाजिक मागासलेपण सिद्ध करतं आणि ते सामाजिक मागासलेपण सिद्ध झाल्यामुळं मंडल आयोगाच्या तरतुदी ह्या ओबीसीला आणि तसं भटक्या विमुक्तांना मिळालेल्या आहेत. त्या प्रकारच्या तरतुदी जर मराठ्यांना द्यायची जर परिस्थिती निर्माण झाली तर तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही जर म्हणताय, तेच म्हणतायत की बत्तीस टक्के मराठा समाज आहे आणि ह्या तीनशे पासष्ट जाती, आरक्षण आहे सत्तावीस टक्के, जर त्या सत्तावीस टक्क्यामध्ये ते बत्तीस आणि हे तीनशे पासष्ट असं जर केलं आणि काय गोंधळ होईल आणि परत त्या सगळे सोयऱ्याचा गोंधळ, म्हणजे ही गोंधळाची स्थिती निर्माण करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि मला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.